नमस्कार श्रोते हो, फोटोमंत्रच्या अकराव्या लेखाच्या अभिवाचनाच्या भागामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या अकराव्या लेखाचं नाव आहे कलाकृतीत आकृती. कला अधिक आकृती. फोटोग्राफी करणे म्हणजे नेमके काय? सायन्सच्या भाषेत प्रकाशाचे चित्रण हे अगदी सोपे उत्तर आहे. आकलना पलीकडे पण काही असते हे फार पूर्वी फोटोग्राफीचे आर्ट डायरेक्टर श्री विनायक पुराणिक सरांनी लिहिलेल्या एका लेखात मी वाचले होते. तेव्हापासून फोटोकडे बघण्याचा एक दृष्टिकोन काढ काढण्यासाठी एक दृष्टिकोन कारणीभूत असतो हे मनोमन पटले. लग्नाच्या फोटोग्राफीत आज जे काही विविध प्रकार दिसत आहेत त्याची प्रथम सुरुवात त्यांनी साधारण पंधरा वर्षापूर्वीच केली असावी. त्यावेळी फिल्म कॅमेरे असल्या असल्या कारणाने प्रकाशाच्या कमी जास्त उपलब्धतेप्रमाणे चित्रण करण्यासाठी एकपेक्षा अनेक कॅमेऱ्यांचा वापर करून विवाह समारंभातील वैशिष्ट्यपूर्ण फोटोग्राफी करणे आणि अगदी आजकाल जोरात चाललेल्या प्री वेडिंगचे पण ते जनकच आहेत. हे त्यांनी त्या काळी संकल्पिलेल्या फोटोग्राफीतून लक्षात येते. काही नावे आणि कल्पना अशा असतात की ज्यांची सुरुवात कोणी आणि कधी कशी केली तरीही ते प्रसिद्धीपासून दूर राहिलेले असते. कलाकार हा कलेसाठी जगत असतो. आमची भेट अशाच एका विवाह समारंभाच्या निमित्ताने झाली. फोटोग्राफी हा माझा व्यवसाय तर आहेच, पण पॅशन जास्त आहे. पुराणिक सरांनी हे एक वाक्य त्यावेळी सांगितले होते की सगळे करतात म्हणून किंवा लोकांना आवडते म्हणून आपण आपल्या कलाकृतीत बदल करू नये. नव्याचा स्वीकार करताना स्वतःचे स्वत्व नाहीसे करून केवळ पैसे आणि प्रसिद्धीसाठी कला झाकोळली जाता कामा नये. आज त्याच कार्यपद्धतीचा अभ्यास करून मी लिहिलेले याच वर्तमानपत्रात येणारे आर्टोग्राफी या सदरावर आधारित लेखांवरची एक आर्टोग्राफी लग्नाची फोटोगोष्ट हे पुस्तक नुकतंच प्रसिद्ध झालंय. केवळ बघण्याचीच नव्हे तर विचार करण्याची सौंदर्यदृष्टी आपल्या फोटोच्या आत आपल्याला बघायला शिकवते. पंचमहाभूतांनी बनलेल्या सृष्टीत अनेक आकार, छाया, प्रकाशाच्या खेळात चोहीकडे असतात. जे तुमच्या मनाला भावते त्याप्रमाणे आपले असे नवे स्वतंत्र विचार दिसून यावे लागतात. कॅमेरा घेऊन फोटोग्राफी करण्यापेक्षा तो बंद ठेवून मनाच्या डोळ्यांनी सृष्टीकडे बघितले की दगडात पण देव दिसतो. एखादी कलाकृती जन्म घेते त्यामागे तुमचा स्वतःचा असा एक दृष्टिकोन असावा लागतो. चित्र कशाचे काढतोय हे महत्वाचे नसून ते का काढले आहे याचे उत्तर देता आले पाहिजे. लहान मुलांची निरागसता पिंपळाच्या कोवळ्या पानात पण दिसते आणि लाजेची लाली बदामाच्या पानावर पण चढते.
एका फोटोग्राफी स्पर्धेचे विषय आहेत पाणी, स्पर्श आणि हास्य. सहज विचार केला तर तसे सोपे विषय आहेत, पण थोडे चिंतन केले तर लक्षात येते या तीनही गोष्टींकडे बघणा बघणाऱ्याचा दृष्टिकोन ह्या गोष्टींशिवाय कोणाचेही जीवन अशक्य आहे. हास्याची देणगी फक्त मानवाला मिळाली आहे. जंगलात नीट पाहिले आणि संधिकाली सागराच्या लाटा सूर्यदेवाला निरोप देताना बघितल्या तर त्या पण हसतच असतात, त्याला टाटा करताना दिसतात. जमिनीवर पडलेले शुष्क पान पण मी किती छान जगलो आहे हे सांगत स्माइली देत असते. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे आणि कांदा मुळा भाजी अवघी माझी विठाई हे तर संतांनीच सांगून ठेवले. चराचरात चित्रकला निसर्गानेच बहाल केलेली आहे. सुंदर चित्र काढण्यासाठी मन पण तितकंच कोमल आणि नितळ असावे लागते, तेव्हाच त्याचे पडसाद ऐकू येतात. कमलदलाशी गप्पा मारणारी कमळे, आशा निराशेचा भाव घेऊन उडणारे बगळे, स्वाभिमानाचा तोरा मिरवणारा कोंबडा, डोळे मारणारे गुलाब आणि दार उघडं ठेवून वाट बघणारं घरटं. सहज फेरफटका मारताना असे अनेक प्रसंग आणि घटना आजूबाजूला घडत असतात, त्या दिसत असतात. माणसाला सौंदर्य म्हणजे काय हे प्रथम निसर्गानेच तर शिकवले. लहान मुलांच्या बाललीला हा वर्णन करता येणार नाही इतक्या भावचित्रांचा खजिना आहे. मोबाईलच्या युगात फोटो काढणाऱ्यांची आणि फोटोंची संख्या फक्त वाढली, गुणात्मक मात्र घटत चालली. फक्त चढाओढ आहे ती कोण आहे, कधी टिपला, आपण कधी टिपला, त्याने कधी टिपला आणि लगेच शेअर करतो. तो फोटो आपण कशाचा काढत आहोत, का काढत आहोत याचा विचार करण्याचीही आवश्यकता राहिलेली नाहीये. फोटो हा कोणत्या कॅमेऱ्याने काढला यात पण स्पर्धा, शब्द गोळा केले म्हणून कविता लिहिता येत नाही. कविता जन्म घेते, ती सागराच्या लाटा बघून स्वातंत्र्यवीरांना सुचते, तशीच रेल्वे स्टेशनवर लग्न झालेल्या मुलीची पाठवणी करताना आलेल्या बाबांना बघून पी सावळाराम यांना पण सुचते. तेच अपेक्षित असते उत्तम फोटोमध्ये. मग तो फोटो कशाचा आहे हे महत्वाचे नसते. थोर व्यक्तींचे लाडक्या चेहऱ्याचे फोटो कधी पाहिले आहेत का? निसर्ग जेव्हा कोपतो तेव्हा त्याचे रुद्र रूप तितकेच प्रखर वाटले पाहिजे आणि तो जेव्हा लाजतो तेव्हा तो नववधूसारखाच दिसायला हवा. फोटोतील विषय न सांगता समजला तर ते खरे चित्र होते. त्याला सुंदर दिसण्यासाठी कुबड्या घ्याव्या लागत नाहीत.
रांगोळी प्रदर्शनातील चित्रे जशी बघत बघत बसावीशी वाटतात, तसेच कॅमेऱ्यातून टिपलेल्या प्रकाशाची रांगोळी अंतरंगाचा ठाव घेणारी असली पाहिजे. रांगोळी चित्र हे एकदम अस्सल अस्सल चित्र असते, मनाच्या सॉफ्टवेअरने साकारलेले. फोटोग्राफी करण्याची आवड असेल तर फोटो नजरेने वाचायला शिका. आपण काढत असलेला फोटो हा आपल्याच कल्पनेतून साकार होतो, त्याचा आनंद विरळाच आहे. व्यवसाय म्हणून फोटोग्राफी करताना आपली स्वतःची ओळख निर्माण करा. आपल्याकडे अनेक फोटोग्राफर होऊन गेले ज्यांनी फोटोग्राफी कोणतीही आधुनिक उपकरणे नसताना मैलाचा दगड बनवलेली आहे. फोटोग्राफीचे क्षेत्र कोणतेही असो, त्यांनी तिथे आपल्या नावाचा ठसा उमटवला आहे. साधने आपल्यासाठी आहेत, आपण त्यांच्यासाठी नाही, हे समीकरण एकदा समजले की तुमच्या पावलांचे ठसे तुमच्या मार्गावर उमटू लागतात. फोटोग्राफरची निवड ही त्याने केलेल्या कामाकडे बघून नव्हे तर तो करणार असलेल्या कामाच्या पद्धतीकडे बघून केली तर आपल्या आयुष्यात असे प्रसंग घडून गेले गेल्यानंतर पस्तावण्याची वेळ येणार नाही. कलाकृती या शब्दातच आकृती दडलेली आहे आणि त्यातच तिचे अस्तित्व. धन्यवाद. भेटूया पुढल्या महिन्यात. बाय.